अफाट बुद्धिमत्ता दिली माणसाला देवाने, अफाट, आपण इमॅजिन करू शकत नाही इतकी पॉवर आपल्याकडे. आज चांद्रयान उगीच गेलं का तिथे पोचलं? बुद्धिमत्ता आहे म्हणून पोचलं. पण जो चंद्रावर गेला त्याला घरात सुख लागेना, हे प्रॉब्लेम आहे. ते पहिलं होणं आवश्यक आहे. त्यामुळं नशिबात असेल तसे घडेल हे खरे नाही, आपण घडवू तसे नशीब घडते. आणि त्यांचा संदेश आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि आपण कोण आहोत? We are very powerful. हा बघा, आपले संत जे सांगतायत ना, आपला चॉईस चुकतो. आणि परदेशातले जे फिलॉसॉफर म्हणूया, सेम येत आहे त्यांचं, म्हणजे विधान आहेत ना ती समान आहेत अगदी. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतायत? पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदरा आड, परिते अव्हेरून गोचिड अशुद्ध रक्त सेवी. का कमलकंदानी दरदोरी, नांदणूक एकेची घरी, परी परागू सेवीजे भ्रमरी एरा चिखलची वरी. निदैवाच्या परिवरी लोह्यारुतली आहाती सहस्त्रवरी, परी तेथ बैसोनी उपवासू करी दरिद्री जे, तैसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा आराम की भ्रांतासी काम विषयावरी. अर्थ काय ह्याचा? ह्याचा अर्थ असा आहे की गाईच्या कासेत गोचिड आहे, फक्त त्वचेच्या पलीकडे पवित्र दूध आहे, पण त्याचा चॉईस रक्त आहे, दूध नाही, ते रक्तपित आहे. कमळ चिखलात आहे, त्याच्या अगदी लगत बेडूक आहे, पण ते चिखल चिवडत आहे, बाहेरनं भुंगा येतोय आणि मध घेऊन जातोय, तो त्याचा चॉईस आहे, हा ह्याचा चॉईस आहे. तिसरं उदाहरण, वाडवडिलांनी हांडे पुरून ठेवलेत सोन्याचे, मोहराचे, पैशाचे, आणि त्याच्यावर बसून हे भीक मागते, कारण आपण इतके आनंदी आहोत, मुळातच सुखी आहोत, पत्ताच नाही. तसं ज्ञानेश्वर महाराज वरची उदाहरणं देऊन सांगतायत, तसा हृदयामध्ये मी राम. आपल्या सगळ्यांच्या हृदयात राम आहे, तो आपल्या रूपाने प्रगट झालाय, आत्माराम परमेश्वर आपल्या रूपाने प्रगट झालाय. 84 लक्ष योनी म्हटलं तरी त्यातलं सगळ्यात प्रगत रूप कोणतं असेल तर माणसाचं आहे. आणि माणसाला बुद्धी दिली, अफाट दिली, इन्फिनिट आहे, infinite intelligence and boundless wisdom, अमर्याद शहाणपण आपल्यामध्ये. आपली दिशा चुकते एवढाच मुद्दा आहे फक्त. आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळत नाही, योग्य संगत मिळत नाही, म्हणून आपण सुखी होत नाही. आणि ते कळलं तरी वळत नाही. मी जे आता मुद्दे तुमच्यासमोर बोलणार आहे ते आपल्याला कळत नाही असं थोडंच आहे, कळतं की, पण वळत नाही. तुम्ही म्हणाल कशावरनं कळल्यावर का बरं वळत नाही? डॉक्टर लोकांचा ॲनाटॉमीचा, शरीरशास्त्राचा सगळा अभ्यास झालेला असतो, तरी त्यांना व्यसन लागतं. याचा अर्थ कळतं पण वळत नाही. ज्यांना बॉडीच अख्खी माहिती अभ्यासाची, तरी असा प्रॉब्लेम होतोय. म्हणून लक्षात घ्यायचं, परमेश्वराचा आपल्यामध्ये सहभाग नाही. एकदा जन्म दिला, एकदा बुद्धी दिली, कार्यक्रम संपला, पुढचं तुम्ही बघायचं. मग मार्क ट्वेन नावाचा फिलॉसॉफर आहे, तो म्हणतो दोन दिवस आपल्या जीवनातले महत्त्वाचे आहेत. एक आपला जन्म होतो, तो आपण हॅपी बर्थडे सगळे साजरा करतो. जन्म होतो तो दिवस जितका महत्त्वाचा आहे, त्याच्यापेक्षा जास्ती महत्त्वाचा दिवस आहे ज्या दिवशी कळतं मी जन्माला का आलोय, कशासाठी आलो, न्यूयॉर्कमध्ये नाही आलो, ऑस्ट्रेलियात नाही आलो, भारतातच आलो, भारतात पुन्हा कराडमध्येच का आलो? काय परिणाम आहे तिथे, कारण हे असतंच. विनाकारण योगायोगाने जगात काहीही घडत नाही, हे पहिलं लक्षात घ्या. आपल्याच कर्माची सगळी फळं असतात, हे पहिलं लक्षात घ्यायचं. मग काय लागेल संसार सुखाचा करायला? शहाणपण लागतं. आणि शहाणपण मिळतं कशातून? वाचनातून, सात्विक वाचनातून. तामस वाचनातून शहाणपण नाही मिळत, सात्विक वाचनातून शहाणपण मिळतं, श्रवणातून शहाणपण मिळतं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, श्रवणासी ऐसे असे मोक्ष आयता, मंत्रेची वैरी मरे तरी का वायाची बांधावी कटारे, रोग जाय दूध साखरे तरी निंब का सेवावा, तैसा मनाचा मार न करिता, इंद्रियासी दुःख न देता, मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. श्रवण चांगलं घडलं पाहिजे. आज काय घडतंय? मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय सगळा. मोबाईल खरं म्हणजे ही दुसरी बाईल आहे आणि ती जितकी कानाला लागत नाही तितकी ही लागते, सतत असते. आणि ती स्क्रीन बघत बघत लोक झोपी जातात रात्री. फार प्रॉब्लेम झाला आहे. नोमोफोबिया, फोबिया याचा अर्थ भीती. कुठलाही फोबिया, कुणाला झुरळाची भीती वाटते, कुणाला उंच टेरेसवरनं बघायची भीती वाटते. तसा आत्ता जो आजार निर्माण झाला आहे त्याचं नाव आहे नोमोफोबिया. म्हणजे मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, रेंज गेली, नेटवर्क मिळत नाही, अस्वस्थता येते, भीती वाटायला लागते की आपण वाळीत टाकलो गेलो का काय, अशी भीती वाटायला लागते. That is called nomophobia. आणि आता अमेरिकेत त्याच्यावर डी ॲडिक्शन सेंटर, आपल्याकडे जशी व्यसनमुक्ती केंद्र आहेत तशी डी ॲडिक्शन सेंटर निघालेत मोबाईलची अमेरिकेमध्ये. ती परिस्थिती. आपल्या मुलांना मोबाईल देताना काळजी घ्या. स्टीव्ह जॉब्स, ॲपलचा मालक, त्याला इंटरव्ह्यूमध्ये विचारलं, तुम्ही तुमच्या मुलाला मोबाईल कधी दिला? ते म्हणले 18 कंप्लीट झाल्यावर. म्हणले असं का, तुम्ही तर निर्माते, दर 20 सेकंदाला एक मोबाईल जगात तुमचा खपतो. ते म्हणले मी कसला राक्षस निर्माण केला हे मलाच माहिती आहे. सो त्यांच्याकडे देताना मी थोडा सावध आहे. वाचनातून शहाणपण मिळेल. आम्हाला वाचन संस्कृती आवडली कराडची, अतिशय समृद्ध ग्रंथालय आहे. मला त्यांनी माहिती दिली सगळी, सुंदर वाटलं मला, खूप छान वाटलं. कारण वाचाल तर वाचाल अशी परिस्थिती आत्ता, पण वाचन खूप कमी होत चाललेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बिल गेट्स ज्याचं जगातल्या श्रीमंत लोकांच्या यादीत नाव आहे, दर आठवड्याला एक पुस्तक कंप्लीट करतो. एका आठवड्याला एक पुस्तक वाचलंच पाहिजे, म्हणजे वर्षाची 50-52 पुस्तकं तो माणूस वाचून काढतो. वाचन हे खूप महत्त्वाचं आहे. आंबेडकरसुद्धा त्यांची ट्रंक पडली ज्यावेळेला त्या पाण्यात बोटीतून जाताना, त्यावेळेला ते कशाला नाही कशानेच दुःखी नव्हते झाले. पैसे पडले ओके, कपडे पडले हरकत नाही, पुस्तकं पडली म्हणून सांगितल्यावर ते म्हणले ऑल is lost, माझा तो मोठा खजिना होता. म्हणून वाचन श्रवण चांगलं कानावर पडणं खूप महत्त्वाचं आहे. TV बघत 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 जेवतोय आपण.
मी नेहमी सांगतो, दोन खोकी आपल्या घरात आल्यात, एक TV नावाचं खुळं खोकं आणि फ्रीज नावाचं शिळं खोकं. 8-8 दिवस त्यात ठेवून खायचं आहे, अशी परिस्थिती आत्ता. तर ह्या दोन्हीलाही जरा थोडं आपल्याला सावध राहावं लागेल, ज्याला आपण म्हणतो स्क्रीन युजरनी स्मार्ट व्हायला पाहिजे. म्हणजे काय आहे ते फायद्याचं पण आहे, खूप फायद्याचं आहे, पण मला फक्त फायद्याचंच बघता येतं का असं होत नाही. तुम्ही बघा, वर्तमानपत्र वाचून संपतं, पुस्तक वाचून संपतं, यूट्यूब संपतच नाही. एक झालं की दुसरं वरती येऊन तयार असतं. बरं, बघतो काय आपण नेमकं झोपेच्या वेळेला काय बघतो? ह्याने त्याच्यावर वार केला, त्यांनी त्याच्यावर पलटवार केला, आणि चवी चवीने तेच बघायला बरं वाटतंय माणसाला की आज कोण कोणास काय म्हणाले आणि किती खालच्या लेवलला जाऊन म्हणाले, हे बघण्यात जास्त इंटरेस्ट आहे. त्यामुळं लक्षात घ्यायचं, आपलं वाचन काय, आपलं श्रवण काय, त्याच्यावर आपलं चिंतन काय. विचार बदलले की आपलं नशीब बदलतं. आज 22 ऑक्टोबर 2023च्या रविवारी आत्ता जाताना मला तुमच्याकडनं एवढीच एक अपेक्षा आहे की अनेक व्रतं करतात, आता नवरात्र चालू आहे, व्रत बरीच असतील, कोण अनवाणी चालत असेल, कोण काय उपवास करत असेल, ते ठीक आहे, ते तुमच्याजवळ झालं व्यक्तिगत. आजच्या घडीला आपल्याला एक व्रत आचरा तुम्ही आणि तुमच्या जीवनात अक्षरशः चमत्कार घडेल. म्हणजे नुसतं चमत्कार बघण्यासाठी सुद्धा मी शारदीय व्याख्यानमालेला येऊन जाईल, इथे समोर बसून ऐकेन तुम्हाला काय अनुभव आला. त्याचं कारण असं आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मनात येणारा प्रत्येक विचार हा शुभच असेल अशी काळजी घ्या, एवढंच करा फक्त. आता मी जर तुम्हाला सांगितलं तुमच्या खांद्यावर झुरळ आहे, तर तुम्ही असं म्हणाल का कुठल्या आहे हो, डाव्या आहे का उजव्या आहे? तुम्ही पटपट दोन्ही खांदे झाडणार, बरोबर आहे की नाही? तसं वाईट विचार येणार, त्याला घर करून देऊ नका, तिथे घरटं करून देऊ नका. हा मुद्दा आहे महत्त्वाचा, लक्षात घ्या. आणि इतकी ताकद विचारामध्ये, विचार हाच ईश्वर आहे, दुसरं काही नाही आहे. माणसं देवपूजा करतायत, तीर्थयात्रा करतायत, उपास तपास करतायत, व्रतवैकल्य करतायत, सगळं करतायत, तरी लोक सुखी नाहीत. या देशात जेवढे अवतार झाले एवढे कुठंच जगात अवतार झालेले नाहीत, तरी देशाचा अवतार असा कसा, असा प्रश्न पडतो. त्याचं कारण विचार करण्याची पद्धत वाईट आहे, खूप वाईट पद्धत आहे विचार करण्याची. आता लग्न जमवताना आता आपण काय म्हणतो, काळजी करू नका पण काळजी घ्या. लग्न जमवताना काय बघतात तो, कराडमध्ये काय बघतात मला जरा विचार पडलाय. पुण्यात तर काय झालंय, कॉर्पोरेशनच्या हद्दीच्या बाहेर कोणाला जायचंच नाही. बरं, तिथपर्यंत ठीक होतं. आता कराडला आलं, सातारला आलं आणि कुठं गेलं तरी ते लोक म्हणतायत, असं माझ्यासारख्याला चहा पिताना जर विचारलं त्यांनी स्थळ आहे का, तर त्यांना विचारणार काय पाहिजे तुम्हाला, नाही पुण्यात पाहिजे. आणि कोविडपासून म्हणतात शेती पाहिजे, कारण तिथनं कधी परत यावं लागेल सांगता येत नाही, म्हणून म्हणतात थोडी शेती असावी, आपला आधार शेतीचा असावा. मग सगळ्यांनाच पुण्यात पाहिजे असं का होतंय? मग विवाह जमवताना सर्वे असा झाला की मुलींना काय पाहिजे आणि मुलांना काय पाहिजे, म्हणजे प्रायोरिटी काय त्यांची. तर मुलींची प्रायोरिटी पहिली आहे मुलाचं उत्पन्न, आणि मुलाची पहिली प्रायोरिटी आहे सौंदर्य. शिक्षणाचा दोघांनी दुसरा नंबर दिलेला आहे. सर्वेमधले आकडे सांगतोय तुम्हाला. शिक्षणाला दुसरा नंबर दोघांनी दिला आहे. म्हणजे उत्पन्न चांगलं असेल तर तिला काय पडलेलं नाही फार, कसल्या डिग्री आहेत काय, भरपूर आहे ना पैसा, मग काळजी नाही. सेकंडला शिक्षण आहे, त्याच्या दृष्टीने सौंदर्याच्या नंतर शिक्षण आहे. आणि एज्युकेशन हे आणि इन्कम जे आहे ते मुलाच्या दृष्टीने तिसरा नंबर दिला आहे त्यांनी. मुलीला काय असलं नसलं हरकत नाही, थोडा पगार असला तरी चालेल, ती तिसऱ्या नंबरवर. पण मुलीच्या दृष्टीने मुलगा नंबर 1 इन्कम. आणि पालकांना काय पाहिजे? तोला मोलाचा आमच्या 96 92 94 चाललंय आता, जोरदार चाललंय बाहेर सगळं, कोण किती टक्के वगैरे असं सगळं. गुणांकडे कोणीच बघायला तयार नाही. आणि आम्ही नुसतं म्हणतो आम्ही गीतेला फॉलो करतो, भगवद्गीतेला नाही करत आपण. चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुणकर्म विभागशः, हे भगवान श्रीकृष्णाचं वाक्य आहे. गुणांना महत्त्व, गुणकर्म म्हणलंय, जन्मकर्म नाही म्हणलं. कुठे जन्माला आला असं नाही म्हणलं, गुणांवर अवलंबून आहे. त्यामुळे गुण कोण बघायला तयार नाही. मग बघायचंय काय आता? शिक्षण बघा, आर्थिक उत्पन्न बघा, मुलाचा स्वभाव बघा, मुला मुलींचा दोघाचाही बघा, आणि घरातल्या लोकांचे स्वभाव पण बघा. आणि फार तर मी म्हणेल कुंडली बघण्याच्या ऐवजी हेल्थ सर्टिफिकेट घ्या. पूर्वी काय उपलब्ध नसायचं म्हणून ते बघायचं. मी तर सांगितलं आता ग्रह कुठून मला अजून कळलेलं नाही, तो उलगड झाला नाही. आणि त्याच्यावरही सर्वे झाला की ज्यांची खरंच सगळं कुंडली बघून झाली, जुळवून झाली, 6:47ला झाली वगैरे वगैरे, तर ते सुखी आहेत का? तर तसं काही दिसत नाही. म्हणजे दोन्ही येस नो दोन्ही उत्तर आहेत. लव्ह मॅरेज यशस्वी का अरेंज मॅरेज यशस्वी, त्यालाही दोन्ही उत्तर आहेत. हेही फेल आहे आणि हेही फेल आहे. म्हणजे पूर्ण सक्सेस 100% अमक्या मार्गाने गेल्यावर असं काही चित्र दिसत नाही. पण ढोबळमानाने आपण ज्या गोष्टी बघितल्या पाहिजेत, निर्व्यसनी आहे का जरूर बघा. कधी कधी घेतो. तर मी एकदा म्हणलं कधी कधी म्हणजे काय, म्हणले चतुर्थीला घेत नाही. म्हणजे सांगण्याचा हेतू म्हणजे 29 दिवस क्लिअर झाले. सांगण्याचा हेतू लक्षात घ्या तुम्ही की ह्या गोष्टींचा क्रायटेरियाला जर आपण बघितलं आणि विवाहपूर्व समुपदेशन होणं आवश्यक आहे असं माझं मत बनलं आहे. Pre marriage counselling. आणि पत्रिका बघायची असली तर दोन्ही विहीनबाईंची बघावी. खरं तुम्हाला त्यांचं जुळलं सगळं जुळलं तर त्यांना समोर बसवावं आणि त्यांनी आपल्या आपल्या पाल्यांचे गुणदोष, दोषालाही मी अंडरलाईन करतोय, एकमेकांना सांगावे की असं असं आहे सध्या, पण ती बदल करेल. जॉईंट फॅमिली आवडते का असा प्रश्न विचारतात लोक. आता कोण नको म्हणेल, सगळं जर तुमचं पसंत असेल तर होयच म्हणणार ना. ती नंतर म्हणते बघते ना आल्यावर बघू काय करायचं पुढे. <laughs> म्हणजे काय. आणि इतके टोकाला गेले आता की मी कधी कधी गमतीने म्हणतो, दोघंच राहत असले नवरा बायको तरी म्हणतात आमची जॉईंट फॅमिली, कारण तेच राहणं मुश्किल झालं आता.
हीच आमची जॉईंट फॅमिली, अशी परिस्थिती निर्माण झाली. मग हे करत असताना काय केलं पाहिजे, तर शहाणपण असलं पाहिजे दोघांच्याकडे. आणि आपला रोल बदलला, मुलगी घरी समजा 10 वाजता उठत असेल, पण नांदायला गेल्यावर आपला रोल बदलला आहे. आता आपण मुलगी नाही, आपण सून आहे. तिथं ती आई पांघरून टाकत होती, अजून रात्री जागली, झोपू दे 10 वाजेपर्यंत. तिकडं अशी आता बोलणार नाही काय, पण ते विचार पोचणार तिथे काय वाटतंय नक्की ते. म्हणून हा रोल बदलला की आपल्याला बदलता आलं पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं आहे. हुशारी आणि शहाणपण या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, तुम्हाला पटतंय का? कितीतरी हुशार लोक, म्हणजे तुम्हाला आता स्पष्ट सांगतो, हुशार लोकांच्याच केसेस जास्त आहेत कोर्टात, कारण दोन्ही हुशार असल्यावर तर जास्तच वाद होतो, फॅक्ट आहे ही. मग हुशारी वेगळी आणि शहाणपण वेगळं. एका वाक्यात सांगू का, आपल्याकडे वेळ तसा कमी म्हणूया आता की मी किती बोलणार ह्या विषयावर, पण SSCच्या बोर्डात टॉपर व्हायला हुशारी असायला लागते आणि जीवनाच्या बोर्डात टॉपर व्हायला शहाणपण असावं लागतं, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळं आपण हुशार माणूस पैसा मिळवू शकतो, भरपूर पैसा मिळू. म्हणून आता बघा, निवड करताना मुलांची कलचाचणी घेताना सुद्धा काय बघतात, ॲप्टिट्यूड टेस्ट घेताना बुद्ध्यांक बघतात, तसंच भावनांक सुद्धा बघतात. बुद्ध्यांक म्हणजे काय, MBBS व्हायला बुद्धी ओके, पण हॉस्पिटल चालवायला भावनांक स्ट्रॉंग असावं लागतो. सगळं पाहावं लागतं ना, रक्त बघितल्यावर फिट येत असले त्याने हॉस्पिटल कसं चालवायचं. तिसरा जो आहे तो बिहेवियरल इंटेलिजन्स त्याला म्हणतात, म्हणजे काय, वागण्यातली बुद्धिमत्ता. आता हे लोक निवडून येतात, नगरसेवक होतात, अध्यक्ष होतात आणि काय काय जे चाललेलं असतं सगळं, त्यांच्याकडं सगळ्यात स्किल कोणतं असतं, संघटन कौशल्य असतं. आणि अगदी तरुण मुलगासुद्धा गणपती उत्सव व्यवस्थित पार पाडू शकतो, त्याच्याकडे बिहेवियरल म्हणजे माणसं जोडण्याची कला काहींना खूप अवगत असते. चौथा एक आता नवीन आलेला तो म्हणजे स्पिरिच्युअल क्वेश्चन, म्हणजे आध्यात्मिक ती परिस्थिती त्या माणसाची कशी आहे ह्याचं मोजमाप होणं. काहींना असे खूप सात्विकता, फिलॉसॉफी अशा गोष्टी खूप जास्त आवडतात, तत्त्वज्ञान, तो कल पण कसा आहे ते बघितलं जातं. कारण काय होतं बघा, तुम्हाला एक कल्पना आहे का, आता आपण आहे ना मुलांच्यावर आपण आपली स्वप्न लादतो. परवा एक पालक मला म्हणले त्याला ना इंजिनियर करायचं आहे, म्हणजे पेनवरनं गणपती आणायचा आहे, असं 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 होतं का? सपोर्ट करा फक्त. Everybody is unique, प्रत्येकजण वेगळा आहे. जगाची लोकसंख्या 700 कोटी आहे. एक माणूस दिसायला दुसऱ्यासारखा नाही, चालणं दुसऱ्यासारखं नाही, हसणं नाही, अक्षर नाही, बोटांचे ठसेसुद्धा नाहीत. प्रत्येक गोष्ट वेगळी आहे, प्रत्येकजण स्पेशल आहे आणि कुणालाही देवाने मोकळं पाठवलं नाही, प्रत्येकाकडे काहीतरी देऊन पाठवलं आहे. पण त्याला ते ओळखता येणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी पालकांनी ओळखायला सपोर्ट करणं जास्त महत्त्वाचं आहे. पालक मालक झाले तो हा मोठा प्रॉब्लेम आहे. मालक नका हो, ट्रस्टी आहात तुम्ही, परमेश्वराने तुमच्याकडं ते सांभाळायला दिले, स्पष्ट सांगतो तुम्हाला मी आता. आणि तुम्ही ट्रस्टी म्हणून आहात, त्यामुळे तुम्ही आता जास्ती पालकच आहे तिथं, म्हणून मी तुमच्यासाठी बोलतो जास्त, कारण मला तरुणाई जरा कमी दिसते. हीच ते म्हणतात आताच काय ऐकायचं, आम्ही पण ऐकू की रिटायर झाल्यावर.
पण ती मोठी गंमत आहे. मी तर तरुणांना सांगत असतो, आत्ता ऐका म्हणजे इम्प्लिमेंट करायला सोपं होईल. तो म्हणला कसं काय? म्हणलं अरे घर कधी बांधतो आपण? लोन घेऊन घर बांधतो का जास्ती दिवस राहायला मिळेल म्हणून? रिटायर झाल्यावर घर बांधायचं मी किती राहायचं त्याच्यात, बरोबर ना? किंवा तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे 85 वर्षी सांगून करायचं काय? तो म्हणा अर्ध सामान पुढे गेलं ना आता सांगतो, बरोबर आहे की नाही? मग कळलं कधी पाहिजे तर आत्ता कळणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून हुशारी वेगळी, शहाणपण वेगळं, आणि योग्य वयात कळणं महत्त्वाचं आहे. शहाणपण माणसाला शेवटी शेवटी सुचतं, तरुणपणी कळलं पाहिजे. ज्या गोष्टी आत्ता कळणं आवश्यक आहे त्या ठीक आहे, शेवटी कळलं तरी आजोबाचा रोलही चांगला करता येईल, नो डाऊट. कारण रिटायर माणसांचे सुद्धा नवे प्रॉब्लेम निर्माण झाले, सर्वच वयोगटात प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे हुशारीपेक्षा महत्त्वाचं आहे ते शहाणपण आहे. मग आपल्या वाट्याला आलेली प्रत्येक भूमिका आपल्याला व्यवस्थित पार पाडल्यात आणि ती अनकंडिशनल करता आली पाहिजे. आत्ता काय झालं आहे, आपल्या सगळ्या अपेक्षा आहेत बघा, आणि अपेक्षांचा ताण आहे लोकांच्यावर. आता जे कार्डिओलॉजिस्ट आहेत, तुमच्यापैकी कोणी डॉक्टर असेल त्यांना माहीत असेल, तुम्ही विचारू शकता किंवा ओळखीचे डॉक्टरला विचारू शकता. Hypertension, BP, diabetes, heart attack, इथं कुठेही जंतूंचा संबंध आहे. हे सगळे टेन्शनमुळे आलेले रोग आहेत. Stress, tension. आणि कशाचं टेन्शन आहे? सगळ्यांच्या एकमेकांकडनं अपेक्षा आहेत. बायकोची नवऱ्याकडनं अपेक्षा आहे, नवऱ्याची बायकोकडनं अपेक्षा आहे, दोघांची मिळून मुलांकडनं अपेक्षा आहे, त्या सगळ्यांची मिळून आजी आजोबांकडनं अपेक्षा आहे, आजी आजोबांची ह्या सगळ्यांच्याकडनं वेगळी अपेक्षा आहे. आणि त्याचे पूर्तता काय होत नाही आणि घरात होतोय संघर्ष. राहता येईल का आपल्याला असं अनकंडिशनल? ते एक आज प्रतिज्ञा करूया सगळेजण असं की मी माझी भूमिका व्यवस्थित पार पाडेन, त्यांना कसं काय करायचं असेल ते करू दे. निरपेक्ष, that is called unconditional love. 9 वाजता जर मला नाश्ता तयार असेल, डबा तयार असेल तर I love you. संध्याकाळी आल्यावर जर अजून स्वयंपाक झाला नाही म्हणले तर I hate you. आपलं जमणार नाही, असं नाही चालणार. काय झालं होतं नक्की? संवाद आहे का घरांमध्ये? रेकॉर्डिंग झालं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका कुटुंबात दिवसभरात किती बोलणं घडत असेल तुमचा अंदाज आहे? दिवस किती वेळाचा आहे? 12 तासांचा म्हणूया आपण. सगळं घरातल्या लोकांचं बोलणं काउंट केलं तर ते 8 मिनिटं भरते. म्हणजे घर एका ऑफिस आहे, ऑफिसात सुद्धा जास्त बोलतात, घरात बोलत नाही. मग हा जो संवाद आहे एकमेकांशी असलेला, अपेक्षांबद्दलचा सुद्धा. आता मध्यंतरी एक गृहस्थ श्रीमंत आहेत, पुण्यात मला भेटले, चौकशी केली, सर कुठे राहताय? म्हणले कोथरूडला राहतोय, पण एकटाच राहतोय. मग बाकीचे सगळे सिंहगड रोडला राहतात. म्हणले मुलांनी तिकडं फ्लॅट घेतला आहे, त्याला पैसे पाहिजे होते फ्लॅटसाठी, माझ्याकडे पैसे पण होते, फक्त त्यांनी आईला सांगितलं की असं असं पप्पांना सांग पैसे पाहिजेत, कमी पडतायत पैसे. मग म्हणलं तुम्ही काय म्हणला? मी म्हणलो त्यांनी मला मागायचे, तुला का मागितले? तू काय वकील आहे का त्याचे? त्यांनी डायरेक्ट मला का म्हणत नाही तो? अरे म्हणू द्या ना, ॲक्सेप्ट करा की. सकारात्मक होण्यापेक्षा मला आता आज सांगा वाटायला लागले, स्वीकारात्मक व्हा.
स्वीकारात्मक व्हा. आहे बाबा बुजरा आहे, त्याला वाटतंय, आईच्या थ्रू आला तरी ती काय आपलीच बायको आहे ना, सांगणार काय फरक काय पडतो. पण नाही, मग त्यांनी लोन घेतलं, सेपरेट राहायला गेला, जाताना म्हणलाच नाही पप्पा तुम्ही पण चला, पप्पा राहिले जागेवरच. आता पप्पांना नातूची आठवण येते. किती छोट्या गोष्टीत बघा तुम्ही. आता ह्याला आड काय येतंय हो? ह्याला आड येतोय अहंकार. पहिलं कोणी म्हणायचं, पहले आप पहले आप करके इसमें नवाब की गाडी तो निकल जाएगी, पुरं जीवन निघून जाते असं. आता नवरा बायकोतला संवाद, पिता पुत्रातला संवाद, काय प्रॉब्लेम आहे? बरं भांडण मी म्हणतो झालं असं कटकटी, काय बिघडलो? इथं बसलेल्या हॉलमध्ये कोण असते जोडी सांगा मला. एकटा आला असलं तरी सांगा, दोघं आले असले तरी सांगा, आजपर्यंत आम्ही कधीच भांडलो नाही असं कोण आहे? हात वर कराल का जरा, आपण वर बोलवून परत एकदा बुके देऊ. आहे कोणी असं? असूच शकत नाही, असूच शकत नाही. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे, भांडणाला एक्सपायरी डेट ठेवा आणि ती सेम डे. 6-6 महिने बोलत नाहीत. मग छोट्या कारणासाठी अख्खा दिवस खराब करायचा उपयोग काय त्याचा? आणि गोष्टी किरकोळ असतात, तो दूध उतू गेलेलं असते, औषध एक्सपायर झालेलं असतं, काहीतरी विसरलेलं असतं, कंटाळा आल्यामुळे स्वयंपाक केलेला नसतो वगैरे वगैरे. आपण त्यांच्याशी ट्युनिंग, रेडिओचं स्टेशन कसं लागतं, ट्रान्झिस्टर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण ट्यून करत करत फिरवतो का नाही, तसं घरातल्यांशी ट्यून करा. ते मेड फॉर इच अदर, लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या वगैरे, कोण गेले बघायला स्वर्ग? आणि गेलेलं सांगायला आलं नाही. आपण जाऊ चौकशी करावं तर माघारी यायची सोय नाही. फायदा काय मला सांगतोय म्हणजे काय, तर आत्ता असलेल्या परिस्थितीत मला जमवून घेणं, काहीतरी सिनेमा बघायचा आणि ते डोक्यात घेऊन बसायचं, त्याच्यापेक्षा हीच आपली माधुरी दीक्षित, काय फरक काय पडला तरी. तिने म्हणायचं हाच तू माझा अनिल कपूर, काय जे असेल ते, म्हणजे लक्ष पण तसं नाहीत म्हणतो. अक्षरशः तुम्हाला सांगू का मी, मला कधी कधी मी असा विचार करतो की नवरा म्हणजे आता ते सांगतायत की पूर्वी घटस्फोटाचं प्रमाण परदेशात जास्त होतं, आत्ता आपल्याकडे वाढू लागले. तर मी खरं सांगतो तुम्हाला, मला कधी कधी असं वाटतं की मनातले विचार जर कपाळावर दिसले असते ना तर अजून वाढले असते. दिसायची सोय नाही, आत काय चाललंय ते. सेपरेट भेटा तुम्ही, काय होतंय ते बघा. असं आहे. म्हणजे कित्येक पुरुषांना लग्नाला 20-20 वर्ष होऊन गेलेत, पण त्यांना आजही वाटतंय आपली चॉईस चुकली. काय बरेच सांगून आले, जवळपास पोतभर पोहे खाल्ले आणि शेवटी हिला वय म्हटलं बघा. आणि सगळ्यात मोठी चूक आयुष्यातली ही झाली बघा. काय याला अर्थ आहे का? असा विचार धरला तर कसे सुखी होणार तुम्ही? बरं तिला म्हणावं तर ती तशीच म्हणते, पोरांच्या तोंडाकडे बघून थांबली. काय काय करायचं काय म्हणजे सांगायचा हेतू लक्षात घ्या. अशी हे जी परिस्थिती आहे ना ही नाही आणली पाहिजे तुम्ही, अजिबात येता कामा नाही.
हयात असेपर्यंत, जीवात जीव असेपर्यंत मी सुखच देणार, अशी प्रतिज्ञाच करूया आज. फक्त मी सुख देणार, मी फक्त आनंदच देणार. आणि तुम्हाला सांगू का, जन्माचा हेतूच तो आहे. सद्गुरू म्हणतात आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी आपला जन्म आहे. कशा करता लादायचं? बघा ना, दोन जीव एकत्र येतात अशी कल्पना करू आपण. दोन व्यक्ती एकत्र येतात नव्हे, दोन फॅमिलीज एकत्र येतात, दोन परिवार एकत्र येतात. मग नवरा बायकोमध्ये बुद्धी वेगळी, परिस्थिती वेगळी, शिक्षण वेगळं, संस्कार वेगळे, सगळं वेगळं, आणि राहायचं मात्र एकाच छताखाली. काय पर्याय? पर्याय एकच आहे, तो म्हणजे कॉम्प्रोमाइज, ॲक्सेप्टन्स आहे तसं स्वीकारणं, हे म्हणत राहणं छान आणि व्यक्त व्हा. बोलताना कसे व्यक्त होतात? चिडले तरच बोलतात. आणि काही लोक इतक्या गप्प बसतात की 8-8 दिवस गप्पच बसलेले असतात. म्हणजे बायकोनी ओळखायचं की हे नक्की काय झालं आहे. आणि कोविडपासून तर हसायचीच बंद झाली. आपल्या बायकोकडे बघून हसायला काय प्रॉब्लेम आहे, पण ते सुद्धा हसत नाही. कपड्याला इस्त्री तशी चेहऱ्याला सुद्धा सगळ्यांनी इस्त्री करून ठेवली, अजिबात नाही. काय काय चेहरे बघितले होतं असं वाटतं हे हमास आणि इस्रायलचं ह्यांनाच दिले मिटवायला. इतकं टेन्शन. तुम्हाला काय सांगायचं राव, तुम्हाला बोलायला बरं वाटतंय, हसत राहा, आनंदी राहा. तुम्हाला हसला ना तुम्ही सतत, हार्ट अटॅकसुद्धा येणार नाही. दोन गुपितं सांगतो तुम्हाला. टाळ्या वाजवणे, दिवसाला 200 वाट टाळ्या वाजल्या की अटॅक येत नाही. म्हणून भाषणात टाळ्या वाजवायला सांगितल्या संतांनी. त्याचं कारण ते टाळी वाजल्यावर ॲक्युपंक्चर काय म्हणतात ना, त्या सायन्सनी अटॅक येत नाही. आणि हसत राहिल्यावर अटॅक. 50पर्यंत हसायचं नाही, मग हसायला बागेत जायचं, ह्याला काय अर्थ आहे का? आणि ते तसलं खोटं हसायचं. तर मला त्यांनी बोलावलं, मला त्यांच्याकडे बघूनच हसायला यायला लागलं. काय मला तोंडात दात नाही राहिला ना, हा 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 काय त्याला, ते बघूनच हसू येत. काय हसू ना <laughs> खरं. स्माईल आहे ना, ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे. असं ते एअर इंडियाचा महाराजा नाही का, तसं स्माईल जगात सगळे लोक सारखेच हसतात, आनंद झाल्यावरच हसतात. आणि म्हणून ज्या घरात हसणं आहे, आनंद आहे, त्याच घरात गोविंद आहे. वेगळं काय असतं, बरोबर ना? तुम्ही मला सांगा, देवळात जातो आपण, काय देवाची खुशाली विचारायला जातो? आपली लिस्ट घेऊनच गेलो असतो आपण. आपली जी यादी तयार असती मोठी, हे कर ते कर ते कर. आता फक्त एवढाच बदल करा, देव कोणत्याही देवाचं नाव घ्या, जे मागायचं आहे ते सर्वांसाठी मागा. एवढा मोठा बदल करा तुम्ही.